हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिका म्हटलं तर त्या ट्विस्ट येतच असतात. तर चला पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार, काय घडणार. आजच्या या भागात सायली ही अर्जुनवर चिडलेली असते, कारण ती त्याच्या खोलीत कॉफीचे 3-4 कप बघते आणि त्यानंतर आता तुम्ही फक्त 2च कप कॉफी पिणार असं ती त्याला बोलते. तर प्रिया देखील साक्षीला धमकी देते. महिपतला राग येतो आणि पक्याला कॉल कर आणि हिला उचलायला सांग असं तो सांगतो. आणि अर्जुन ऑफिसला गेल्याच्या नंतर तो कॉफी पिताना सायलीला त्याचा व्हिडिओ कॉल येतो आणि तो कॉफीचा कप लपवतो. पण बने येतो आणि कॉफीचा कप कुठे गेला असं विचारतो. सायलीला सत्य समजतं, पण अर्जुन घरी आल्यावर तिची समजूत काढतो. तर दुसरीकडे प्रियावर हल्ला होतो. ती तिच्या बचावासाठी चाकू हातात घेते आणि गुंड पळून जातो. हा आता साक्षी आणि महिपतचा डाव असणार असं तिला समजतं. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की सुमन ही रविराजला सांगते की तन्वी घरात